सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे या महाराष्ट्रामधली परिस्थिती, आमच्या आया बहिणींचे देखील या ठिकाणी बलात्कार केले जातात, त्यांना मारून टाकण्यात येतोय, तरुणांची देखील हत्या केली जाते. परंतु ह्या महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अजून शांतपणाने झोपेत काम करतो ह्या दिसण्यात येतोय. जर आतापर्यंत काळजीपूर्वक जर ह्याच्यामध्ये जर लक्ष दिलं असतं, कदाचित या नवी मुंबईमध्ये झालेले हत्याकांड आणि आमच्या बहिणीवरती बलात्कार हे झालं नसतं. आपण कुठेतरी काळजीपूर्वक हे कामं करत नाही हे दिसून येतोय. आपण फक्त फिरण्याची कामं करता. कुठपर्यंत या पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवावं? जर आमची आई बहीण जर सुरक्षित नसेल, जर आमच्या इथला तरुण जर सुरक्षित नसेल, तर मग या पोलीस प्रशासनाचा उपयोग तरी काय? फक्त खुर्च्या गरम करून घेण्यासाठी? या महाराष्ट्राचा गृहमंत्री, जर तुम्हाला तुमची जबाबदारी पार पाडता येत नसेल तर आपण देखील राजीनामा द्यावा, कारण की आपण कुठेही जबाबदारी पार पाडताना दिसत नाही. जर ही घटना अशी जर होऊन जाते आणि आपण दुर्लक्ष देण्याचं काम करता, म्हणजे आमच्या आई बहिणींनी कामं करायचे नाही का? घराच्या बाहेर पडायचं नाही का? त्यांनी कॉलेज शिक्षण हे घ्यायचं नाही का? आमच्या तरुणांनी मनासारखं जगावं नाही का? कुठपर्यंत ही दादागिरी, गुंडागिरी, भाईगिरी चालणार? मग या असल्या भडव्यांना तुम्ही माजून का ठेवता? त्यांच्यावरती ॲक्शन का घेत नाही? हे पोलीस प्रशासनाचं, गृहमंत्र्याचं काही जावई आहेत का हे? या असल्या भडव्यांना तुम्ही योग्य ती कारवाई करून कठोर शिक्षा का दिली जात नाही? जेणेकरून एखाद्याला जरी अशी कठोर शिक्षा दिसली तर पुढे जो कृत्य होईल ते करताना कोणीतरी विचार करेल. परंतु आता सर्वांना असंच समजतो की काही होत नाही, आतमध्ये जावं लागतं, आतमध्ये राहावं लागतो. जेलची हवा म्हणजे त्यांच्यासाठी एक कुठेतरी काम केल्यासारखंच झालं आहे. त्याच्यामुळं त्यांना भीती निर्माण झालेली नाही. जर असं होत राहील तर या महाराष्ट्रातले हत्याकांड हे थांबणार नाही, आमच्या आई बहिणींवरती होत असलेले बलात्कार हे थांबणार नाही.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला एवढंच सांगतो, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. आपल्याकडे जी जबाबदारी या गृहमंत्री पदाची आहे ते आपण पूर्ण पार पाडावी, नाहीतर ज्या ज्या ठिकाणी या अशी घटना झालेली आहे, जिथे बलात्कार झालेत, जिथे खून करण्यात आलेत, हे भडवे ज्या ठिकाणी आम्हाला कोर्टाच्या इथे दिसतील त्यावेळेस त्याला पॅन्थर स्टाईलने मग दणके दिले जातील आणि त्याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असेल. कारण की आम्ही आता सहन करून घेणार नाही, आम्ही आता हे खपून घेणार नाही. कारण देवेंद्र फडणवीस आपल्याला देखील कुटुंब आहे आणि आपल्याही कुटुंबामध्ये आई बहीण सर्व काय आहेत, तसेच आमचीही कुठेतरी सामान्याची गोरगरिबांची आई बहीण आहे, आमचे देखील तरुण भाऊ आहेत. मग आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही कुठे जायचं? तुम्हाला शासनाने प्रशासनाने चांगलं तुम्हाला सिक्युरिटी दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात. परंतु इथला सामान्य नागरिक, इथली आमची आई बहीण, इथले आमचे भाऊ हे सुरक्षित नाही आहेत आता. कारण की या महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस हे कृत्य वाढत चाललेले आहेत, हे हत्याकांड वाढत चाललेले आहेत, बलात्कार हे वाढत चाललेले आहेत. जर हे थांबले नाही तर मग आम्हाला पॅन्थरची भूमिकाही घ्यावी लागेल आणि मग ती भूमिका अशी असेल की मग ती पोलीस प्रशासनाला जड जाईल, इथल्या मंत्र्यांना जड जाईल, इथल्या गृहमंत्र्याला देखील जड जाईल आणि या देशाच्या पंतप्रधानाला देखील जड जाईल. मग म्हणून आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. आणि जे जे आता हे हत्याकांड झालेले आहेत, आता नवी मुंबईमध्ये देखील आमच्या बहिणीवरती अशा काही भिकारचोट वृत्तीच्या विचारांच्या, बुद्धीच्या घाणेरड्या विचारांच्या लोकांनी बलात्कार करून तिला मारण्यात आलं. त्याच्यानंतर आता पुन्हा देखील आमची एक बहीण, तिला देखील मारण्यात आलं. लातूरमध्ये देखील एक सातवीमध्ये शिकणारा आमचा भाऊ, त्याला देखील त्या ठिकाणी मारण्यात आलं. म्हणजे आम्ही शिक्षण घ्यावं की नाही घ्यावं, आम्ही कुठे काम करावं की नाही करावं, अजूनपर्यंत ही तुमची घाणेरडी मानसिकता कशी काही? अरे हा महापुरुषांचा, हा पुरोगामी विचारांचा हा महाराष्ट्र आहे. आणि जर आपण तुमच्या जबाबदाऱ्या जर तुम्ही पार पाडत नसाल तर गृहमंत्री पदाचा तुम्ही राजीनामा दिला पाहिजे मग, कारण की तुम्ही ते योग्य तो लायक नाही राहिलेला.
तुमच्याकडे गृहमंत्री पद आल्यापासून अनेक हत्याकांड झालेले आहेत आणि तुम्ही कुठेही जबाबदारी पार पडताना दिसत नाही आम्हाला. इथलं पोलीस प्रशासन एवढं ढिल्लं झालेलं आहे की 24 तास फक्त बाहेर फिरायची कामं करतात, परंतु एका कुठल्याही आई बहिणीचा त्या ठिकाणी जीव वाचू शकत नाही किंवा त्यांच्यावरती होणारे जे अत्याचार आहेत ते वाचू शकत नाही, कारण हे आता दिसून येतोय. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने जी पॅन्थरची भूमिका आहे ती मग आम्ही घेणार आणि मग त्याला जबाबदार गृहमंत्री असेल देवेंद्र फडणवीस, इथलं पोलीस प्रशासन. मग तेव्हा आम्हाला जाब विचारायचा नाही. आम्ही तुम्हाला जाब विचारून थकलेलो आहोत, कारण की आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही न्यायाच्या अपेक्षेने आहोत, कारण की या असे कृत्य करणारे जे गुंड प्रवृत्तीचे हे भाडकाऊ जे आहेत घाणेरड्या विचारांचे, त्यांना तुम्ही जावई बनवून घेतलेले आहात. त्यांना माहिती आहे आतमध्ये गेल्यानंतर तिथं काही होत नाही, तिथं पूर्णपणे त्यांना चांगली ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यामुळे हे त्यांचे असे कृत्य करण्याची ही दादागिरी करण्याची हिंमत वाढलेली आहे. बस एवढंच राहिलेलं आहे. परंतु आता यांच्या या दादागिरीला मातीत गाडण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच्यासाठी आता आम्ही सक्षम आहोत. जर इथल्या पोलीस प्रशासनाला आमच्या आई बहिणींची, आमच्या तरुणांची जर काळजी वाटत नसेल, जर त्यांचं संरक्षण करण्याची जर त्यांना गरज वाटत नसेल, तर मला एवढंच वाटतंय की तुमची लायकी नाही. मग पोलीस प्रशासन असून जर ह्या गोष्टी होत असेल तर तुमची लायकी नाही. जाऊन विचारा त्या आईला जिने जन्म दिला असेल त्या मुलीला, जिच्या डोळ्यासमोर हे असे कृत्य येतात. याच्या आधी असे प्रकार नव्हतेच, परंतु आता वाढलेत, कारण की इथल्या गृहमंत्र्याचाच हलगर्जीपणा आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी वाढलेल्या आहेत. सडेतोड उत्तर देता येत नाही यांना. एखादा गोरगरीब त्यांना माहिती आहे कुठपर्यंत धावू शकतो, धावेल धावेल आणि थकून जाईल, परंतु आता तसं होणार नाही. आता ज्या पण कोर्टामध्ये जिथं जिथं जो कोणी बलात्कार केलेला असेल, कोणी खून केलेला असेल, तो तिथं भेटेल, त्याचा कार्यक्रम तिथं कोर्टाच्या बाहेर होणार आणि त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असणार आणि इथलं पोलीस प्रशासन असणार आहे. कारण की आता आम्ही सहन करू शकत नाही. आमची आई बहीण सुरक्षित आम्हाला पाहिजे आहे, आमच्या इथले मातीतले हर एक तरुण आम्हाला सुरक्षित पाहिजे आहेत, कारण की हा महाराष्ट्र जो आहे हा फुले शाहू आंबेडकरी विचारांचा आहे आणि हा महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यामध्ये आमची आई बहीण आम्हाला सुरक्षित पाहिजे आणि जर सुरक्षित ठेवता येत नसेल तर देवेंद्र फडणवीस आपण राजीनामा द्यावा. आपल्याकडे एवढीच अपेक्षा पण व्यक्त करतोय की लवकरात लवकर ह्या ज्या ज्या नराधमांनी, या या घाणेरड्या विचारांच्या भिकारचोट लोकांनी जे कृत्य केलेले आहेत, यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. नाही झाली तर पॅन्थर स्टाईलने तुम्हाला उत्तर नक्कीच भेटेल मग. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.